हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला बॅकग्राऊंडला खूप वेगळं काहीतरी दिसत असेल. खरं तर आज आपण एका वेगळ्याच किचनमध्ये आलेलो आहे. बरं, या किचनमध्ये रोज काहीतरी वेगळं कामसुद्धा होतं बरं का, कारण या घरामध्ये दोन यूट्यूबर आहेत, एक खूप फेमस आणि एक आत्ता आत्ता त्यांची जर्नी यूट्यूबसोबत जोडली गेलेली आहे. तर मी तुम्हाला दोघींची ओळख करून देणार आहे. आज आपल्या चॅनलवरती त्या दोघी येऊन काहीतरी छान असा पदार्थ तयार करणार आहेत. बरं, आज आपण त्यांच्याच किचनमध्ये येऊन त्यांच्याकडनं त्यांच्या दोन छान रेसिपी पाहणार आहोत. तर चला, सगळ्यात आधी मी एका अशा यूट्यूबरला बोलवते की ज्यांची जर्नी खूप आधी चालू झालेली आणि त्यांच्या जवळपास एक लाख प्लस सबस्क्राईब झाले. बरं, त्यांचं प्ले बटनसुद्धा इथे तुम्ही पाहिलं असेल, त्यांना यूट्यूबचं सिल्वर प्ले बटनसुद्धा मिळालेलं आहे. तर त्या माझ्या मावशी आहेत नात्याने, तर मी त्यांना बोलवते. या मावशी. तर या सीता नेहरे असं त्यांचं नाव आहे आणि चॅनलचं नाव आहे त्यांच्या Sita Nehare Kitchen Recipe. मी याची लिंकसुद्धा खाली देणार आहे तुम्हाला, यांच्या चॅनलची सुद्धा. आणि ज्या आपल्या नवीन यूट्यूबर आहेत, ज्या आत्ता आत्ता यूट्यूबसोबत जोडल्या गेलेल्या आहेत, ह्या माझ्या मामी आहेत, या यांच्या सुनबाई आहेत. तर दोघींचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे, यांचं खूप नवीन आहे, त्यामुळे नक्की यांना सबस्क्राईब करा, भरभरून प्रेम द्या, म्हणजे यांची सुद्धा जर्नी खूप छान होईल जशी तुम्ही आमच्या दोघींची केलेली आहे. तर दोघीसुद्धा आज खूप छान रेसिपी दाखवणार आहे आपल्याला. तर आपण एकीच्या आधी पाहूया, मग दुसरीची नंतर पाहूया. तर चला, आज कोण आधी सुरुवात करणार?
चालेल, मी करते आधी सुरुवात.
हां, तर आज मावशी आपल्याला आधी एक रेसिपी दाखवतील आणि मग मामी दाखवतील.
तर
दोघींच्या सुद्धा रेसिपीज पाहत जा, खूप छान असतात. आधी ना मावशी जेव्हा पण आम्ही लहानपणी यायचं ना, खूप छान छान पदार्थ करायचे आणि मग मावशींनी यूट्यूबचं चॅनल सुरू केलं, खूप लवकर त्यांचं चॅनल ग्रो झालेलं आहे आणि आता एक लाख प्लस सबस्क्रायबर आहेत. लवकरच त्यांचं गोल्डन प्ले बटन यायला हवं असेल ना, तर नक्की सगळ्यांनी भरभरून प्रेम द्या आणि सबस्क्राईब करा. तसंच यांना सुद्धा सबस्क्राईब करा, म्हणजे लवकर मॉनिटाईज होईल आणि या सुद्धा लवकर आपल्यासोबत छान अशी जर्नी चालू करतील. तर चला, जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीकडे वळूया. तर मावशी, आज काय दाखवताय आम्हाला स्पेशल?
आज तुम्हाला मी कोबीचं पॅनकेक दाखवणार आहे.
अरे वा, मुलांच्या टिफिनसाठी खरं तर खूप उपयोगी रेसिपी आहे.
हो, खूप छान उपयोगी पडतं आणि टेस्टी एवढं ना, मुलं एकदम आवडीने खातात आणि खूप म्हणजे बनवतपर्यंत त्यांना टाईम नसतो, म्हणजे लवकर द्या लवकर द्या असं म्हणजे एवढी घाई असते त्यांना. म्हणून तुम्ही नक्की पहा, साध्या सोप्या पद्धतीत दाखवणार आहे कोबीचं पॅनकेक.
आणि अगदी प्रिपरेशन पासून दाखवतो, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की किती वेळ लागतो.
हो.
अगदी झटपट होणारी आहे आणि तिघी मिळून करतोय, तर तुम्हाला सुद्धा मजा येईल व्हिडिओ पाहून.
हां. हां, आता कापायला
मामी कट करते, मी मिरच्या कट करून देते.
हे करून घेते मी.
आणि अशा सोप्या सोप्या ज्या रेसिपी असतात ना, अगदी झटपट होणाऱ्या, हलक्या फुलक्या, मुलांसाठी पण छान पौष्टिक होतात, कारण भाजीपासून बनवणार आपण.
हां. बघ एवढं बारीक बस.
हम्म, बस
बस झालं.
तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता बरं का.
करू शकता. हो बरोबर.
आणि मुलांच्या टिफिनसाठी ना खरंच खूप झटपट आहे, कारण की ही रेसिपी आहे ना मावशींकडे आम्ही लहानपणी यायचं ना तेव्हा पण मावशी करायच्या ना, खूप छान लागते. आणि थोडक्यात सांगू का तुम्हाला, जे आपण बाहेर गाडीवरती तेलकट मंचुरियन खातो ना एवढ्या ऑइलमध्ये तळलेले वगैरे, त्यापेक्षा ही रेसिपी कितीतरी पटीने चवदार सुद्धा होते आणि पौष्टिक सुद्धा आहे. तर आता आम्ही पटपट आधी सगळी तयारी करून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने करायचे. मिरची पहा, मी इथे ना अशी बारीक कट केलेली, जशी मला मावशींनी सांगितलेली ना अगदी तशी कट केली.
तसे
ही एका मिरचीचे चार भाग करायचे आणि मग अशी बारीक बारीक चिरायची, म्हणजे ती लहान मुलांच्या दाताखाली आली तरी काही वाटणार नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता.
थांबा, भांडे घेते जरा.
आणि कोबी असा स्लाइस
हा तेवढी बरोबर आहे, ती बरोबर आहे.
हां, छान चिरलाय, एकदम पातळ, मस्त चिरलाय, अगदी पातळ चिरलेलं आहे पहा.
हे बघा,
जर तुम्हाला असा पातळ कोबी चिरता येत नसेल ना मामींसारखा, तर जे बटाटा किसायची किसणी असते ना त्याने सुद्धा तुम्ही करू शकता. जास्त टेन्शन घेऊ नका, सोप्या सोप्या टिप्स सुद्धा आम्ही तुम्हाला मध्ये मध्ये सांगणार आहे. तर पहा अशा पद्धतीने आपण मिरच्या सुद्धा बारीक चिरून घेऊया. आता कर.
ही तयारी आपली झालेली आहे, सगळं म्हणजे चिरून वगैरे ठेवलेली आहे आपण. आता पहिल्या मी कोबी टाकणार आहे. कोबी बघा ह्या पद्धतीने चिरलेला आहे.
चिरून धुवून साफ करून ठेवलाय हा.
हो, याच्यात टाकायचं.
चायनीजला आपण कोबी कसा कापतो तसा बारीक स्लाइस केलेला कापायचा. बारीक कापता नाही आला तर तुम्ही ग्रेटरनी पण ते ग्रेट करू शकता.
हो, थोडा असं राहिला तर कट करायचं. कोबी खायला कशी घरात कंटाळतात सर्व काहीतरी, मग नकोच हो.
छान पातळ चिरलं. हा, नकोच बोलतात लहान मुलं पण शक्यतो.
मग असं काही चटपटीत मुलांना किंवा मोठ्या माणसांना दिलं ना.
कोबी कोबीची भाजी तर मोठे पण नको बोलतात, की असं म्हणजे त्याच्या वासानेच नको बोलतात.
हो.
आणि तुम्ही जर हा पदार्थ केला ना, कारण की आम्ही लहानपणापासून खाल्लाय ना मावशींकडे, तो एवढा छान होतो ना. खरं तर आता आम्ही कमी क्वांटिटीत केलाय, कारण आम्हाला रेसिपी अजून पण शूट करायच्या आहे. हा पदार्थ आम्हाला तिघींना सुद्धा पुरणार नाहीये, त्यामुळे तुम्ही करताना जरा मोठा गड्डा घ्या आठवणीने.
इथे लसूण बघा चमचाभर का बारीक केलेलं आहे, बारीक छान केलेलं आहे बा.
छान बारीक चिरले.
आलं किसून घेतलेलं आहे, एक इंच आलं घेतलेलं आहे, ते किसून घेतलेलं आहे.
आणि मिक्सरला फिरवण्यापेक्षा ना असं चिरून घातलं ना त्याची चव वेगळी येते.
हा चव वेगळी.
चव वेगळी लागते.
हो, हे बघ ल मिरच्या घेतलेल्या आहेत त्या पण बारीक केलेल्या आहेत, एकदम बारीक चॉप्स केलेले. आणि चार पाच मिरच्या आहेत. आणि ही सारी कोथिंबीर, भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे.
कोथिंबीर भरपूर घालायची.
इथे काळे मिरे चॉप्स केलेले आहे, बारीक केलेले आहे जरा, ते तुम्ही अंदाजेने तुम्हाला किती आवडेल तेवढं टाकू शकता.
कुटून घेतलेली आहे
तिखट.
हो,
थोडेसे सरबरीत.
आणि हे टमाटर सॉस पण आहे, ते पण टाकायचं.
मुलांचं फेवरेट.
हां, मुलांना आवडतं ना हमेशा. आणि हा सोया सॉस, तर हे सोया सॉस तुमच्या अंदाजाने टाकू शकता तुम्ही.
हां, ओरेगॅनो ना.
अजिनोमोटो.
हां, अजिनोमोटो मुलांसाठी थोडा हे आहे ना, तरी तुम्हाला जर घालायचं असेल
आणि हां,
तुम्ही अजिनोमोटो पण टाकू शकता, आम्ही स्किप केलंय.
तर तुम्ही घालू शकता. हां,
काय बघूया, हे लागलं तर नंतर मी टाकल, अंदाज बघते पहिली. आणि आता इथे मी कॉर्नफ्लॉवर घेते. तो
कॉर्नफ्लॉवर थोडं बेतात घालायचं बरं का, भाजी जास्त झाली.
हां, जास्त नाही घालायचं. तुम्हाला मैदा घालायचं तर मैद्यात पण करू शकता.
तांदळाचं पीठही वापरू शकता
हां, तांदळाचं पीठ पण वापरू शकता.
अजून हेल्दी.
हेल्दी रेसिपीसाठी.
तर मी थोडंसं तांदळाचं पीठ पण घालणार आहे आणि थोडं ते पण घालणार आहे. आता इथे मी घातलेलं आहे कॉर्नफ्लॉवर, तर थोडंसं तांदळाचं पीठ घालते मी. तांदळाचं पीठ घालते थोडंसं, म्हणजे दोन चमचे. आणि ह्याला छान मिक्स करायचं पहिलं. मीठ घालायचे अजून आपल्याला.
ह्यामध्ये ना पाण्याचा वापर जरा पण नाही करायचा आहे. जे सॉस आहेत ना आपले त्यामध्ये सगळं हे करून घ्यायचं.
हो
आणि एकीकडे साईड बाय साईड मामींची दुसऱ्या रेसिपीची तयारी चालली आहे, जी मी माझ्या चॅनलवरती तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. यामध्ये म्हणजे जवळपास आपल्याला पाच सहा चमचे दोन्ही मिळून पाच सहा चमचेच पीठ वापरले मावशी.
हो,
यामध्ये भाज्या तुम्ही वेगळ्या वेगळ्या अजून ॲड करू शकता बरं का, ज्या तुम्हाला मुलं खात नसतील ना त्या भाज्या आवर्जून ॲड करा.
हे मी टाकू शकते आता परत, हे राहिलेलं हे पण टाकते.
सोया सॉस.
आता हे जरा हाताने मी कुस्करते.
गरज पडलीच तर थोडासा पाण्याचा हात फक्त घेऊ शकताय तुम्ही, पण जास्त पाणी वापरायचं नाही.
ह्याचा गोळा बनवायचा असा.
सोपी आहे खरं तर खूप, असं म्हणजे सकाळच्या नाही का घाईमध्ये झटपट करू शकता.
हां,
अजून वेगवेगळ्या कलरफुल भाज्या सुद्धा नक्कीच तुम्ही ॲड करू शकता त्यामध्ये.
आता इथे मी इंडक्शन ठेवलेलं आहे, ह्याच्यात मी तेल टाकणार आहे. असं बनवून घ्यायचं, म्हणजे कमी तेलात.
शालो फ्राय करतात त्या, ती कमी करा म्हणून.
झटपट होतात, म्हणजे जास्त वेळ नाही लागणार.
एकच दाखवते पहिली, नंतर दुसरी पटापट करते.
आणि तुमच्याकडे जर असा पसरट तवा असेल ना, एका वेळी तीन तीन चार चार पण तुम्ही करू शकता
हां, करू शकता.
आणि फारसा वेळ पण नाही लागत. फक्त पीठ आणि भाजी आपली शिजेपर्यंतच काय तो वेळ लागणार.
छान
मस्त रंग आलेला आहे, सुंदर रंग आलेला अगदी बघा, छान आलेला. आणि असं खरपूस झाल्यावर ते छान असं खायला सुद्धा छान लागतं.
तिकडे घे, तिकडे घ्या पाणी.
आणि कुरकुरीत व्हायला हवी, मग खायला विचारू नका बघा, फार छान लागते.
अगदी कमी वेळेत होतात आणि छान.
हां, आणि कसं कोण पाहुणे आले तरी त्यांना पटकनी करून दिले तरी चालते. जे आता टेन्शन येतं, कोण आलं, काय करावं काय करावं, तर ही काहीतरी आयडिया नवीन, कमी खर्चात आणि सर्व काही पोटात जातं. कुठल्याही भाज्या वापरा तुम्ही. मी याच्यात थोडंसं चिली फ्लेक्स टाकलेलं आहे, म्हणजे थोडासा रंग वेगळा येतो आणखीन म्हणून.
साईड बाय साईड ना अजून जरा करून घेतो, म्हणजे जरा पटपट आमचं सुद्धा झटपट होणार आहे. तुम्ही जर टिफिनसाठी करताय, दोन मुलं असतील ना, दोन तवे ठेवायचे, पटकन होतात. एकाच वेळी तीन, एका तव्यामध्ये एका तव्यामध्ये तीन, म्हणजे झटपट होऊन जाणार. आणि मग हे करून ना तुम्ही साईडला दुसरं काम पण करू शकता.
आणि थोडं
साईड
हे झालेलं आहे. हे बघा.
छान रंग छान आलाय.
हां, आता ह्याला काय करते मी आणखीन ते परत करते. तर तेल काय तुम्ही पहिले टाकलं होतं तेवढं पुरेसे आहे आपल्याला, काय जास्त तेल.
जास्त तेल वापरायचंच नाही,
तर हे असं टाकायचं, थोडं वाटलं तर असं पांगवायचं बस. आणि थोडं मी सफेद तीळ टाकते याच्यावर. हा, त्याच्यावर नाही टाकलं, आता ह्याच्यावर टाकते थोडं सफेद तीळ.
अजून थोडं जास्त हेल्दी.
हां हो,
थंडीत तर खूप फायदेशीर. आणि लहान मुलं शक्यतो असे पदार्थ खायला नको बोलतात, म्हणजे कोबीची भाजी असेल, तीळ असतील, तर मग अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही देऊ शकता.
पलटी पण लगेच होते बघा. तेल मी एक एकच चमचा टाकलं पहिलं, आता हे दोन चार होतील फटाफट त्याच तेलात.
सुरुवातीला म्हणजे अगदी कमी तेलामध्ये तुम्हाला जर मंचुरियनचा फील घ्यायचा आहे ना, तर ही रेसिपी उत्तम आहे. पाहुणे आल्यावरती करू शकता, मुलांच्या टिफिनसाठी करू शकता, आदल्या मधल्या वेळेत जर मुलांना भूक लागते अशी, त्यावेळेस सुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता.
आणि तुम्हाला खूप हेल्दी रेसिपी पाहिजे असेल ही, तर तुम्ही कॉर्नस्टार्च स्किप करून फक्त तुम्ही चण्याचं पीठ किंवा तुम्ही तांदळाचं पीठही वापरू शकता.
तांदूळ
हां,
अगदी तुम्हाला जे आवडतील ती पीठ,
हां,
थोडीशी कुरकुरीत होण्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवर घालतो.
कॉर्नफ्लॉवर आणि त्याला जरा मंचुरियनचा फील यावा म्हणून फक्त. पण तुम्ही मुलांसाठी करताय ना, तर तुम्हाला जेवढं जमेल ना तेवढं तुम्ही हेल्दी करू शकता ही रेसिपी. ही रेसिपी तुम्ही जितकी छान कराल ना तेवढी ती अजून जास्त छान होते खायला.
पाच मिनिटात ही अजून तयार झाली, अगदी कमी वेळातच होते.
दुसऱ्या साईडला पण तयार करून घेते.
बघा, इकडे एक झालं तर तिकडे चार टाकले एकदम, तर लगेच झाले. म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी मी इकडे एकच टाकलं,
लाईव्हमध्ये पाच मिनिटातच पाच आपलं काय म्हणते त्याला पॅनकेक तयार झालेले आहे.
झालेले आहे.
मस्त केले त्याने. आणि यावरती ना अशी डिझाईन सुद्धा खूप छान येते बघा.
मस्त डिझाईन.
जर तुमच्याकडे असा पॅन असेल ना तर तुम्ही त्यात सुद्धा करू शकता.
आता ह्याला तुम्ही नुसतं खाल्लं तरी चालेल किंवा सोया सॉस, टमाटर सॉस बरोबर सुद्धा छान लागतं.
पण ह्याला ना खरं तर कोणत्या सॉसची गरजच नाही आहे. मुळातच स्वतःच एवढं कमाल आहे ना, खूप छान टेस्ट आहे. लहान मुलांना टिफिनमध्ये देत असाल ना तर जास्त द्या, कारण की ना मी स्वतः माझ्या मुलाला ज्यावेळेस हा पदार्थ करून देते ना, मावशींची पाहिली होती मी ही रेसिपी तेव्हा केलेली, त्याला पुरतच नाही, त्याचे मित्र खूप मागून मागून खातात, अप्रतिम होतात खरंच.
हे पहा, सुरेख दिसतंय.
पहा जवळून खूप मस्त है ना, छान झाले.
मी तोडून पण दाखवते तुम्हाला.
टेस्ट करून पण सांगणार आहे आम्ही तुम्हाला की कसे लागतात ते.
खूप छान. आता तोडून दाखवते रेसिपीचा खजिना. आता तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा, एकदम मस्त, किती छान तुटते,
मस्त झालं.
खूप छान,
आणि असं सुगंध सुद्धा मंचुरियनचा असा एकदम येतो, एकदम कमी तेलात, फक्त एक चमचा तेलामध्ये एवढं सगळं केलेलं आहे त्यांनी.
मस्त.
रेसिपीचा सुगंध एवढा दरवळाला की बेड बेडरूममधनं माणसं बाहेर आली. बघा,
<laughs>
आलेली आहे, तुम्हाला बॅकग्राऊंडला दिसणार नाही आता, पण आलेली आहे.
छान.
मस्त होतात खरंच, खूप छान झाली.
चालेल,
मामी टेस्ट करून बघा ना.
मला पण दे जरा टेस्ट करायला.
आणि एकदम असं क्रिस्पी झालंय वरतून आणि आतमधून थोडं सॉफ्ट.
तुला पण
मस्त आहे.
कमाल.
ॲक्च्युली छान झाले,
खूप छान झाले नाही?
मस्त झाले म्हणजे.
ह्याच्याबरोबर काहीच नको, एवढं भारी लागते.
कोणत्याच सॉसची गरज नाही, खरंच अप्रतिम रेसिपी.
मस्त,
मंचुरियनपेक्षा पण खरं तर ही छान लागते.
ॲक्च्युली छान लागते.
मस्त आहे.
राहत नाही आम्हाला.
मुलांसाठी ठेवायचे, भरपूर मुलं आहेत आमच्या घरामध्ये. तर चला आता ही रेसिपी तर तुम्हाला समजलीच आहे, आपला व्हिडिओ खूप मोठा नको व्हायला. आपण मामींच्या रेसिपीला आता सुरुवात करूया. आम्ही तयारी करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो.
ब्रेडची साईडची बाजू कट करून घेऊया. तुम्ही किचनमध्ये सिझरनीही करू शकता आणि तुम्हाला अजून एक सुरीने पण कट करू शकता.
हां म्हणजे
सुरीने कापलं तरी चालतंय आणि म्हणजे सीझरनी कापलं कसं हे चौकोनी छान येतंय ना.
हां, हे असं झालं आहे आपलं. आणि याने पण कट करून घेऊ शकता तुम्ही असं.
सुरीपेक्षा ना पण कैचीने जास्त सोपं जातं असं नाही का?
हम्म. बंद कर.
दोन्ही याने तुम्ही करू शकता.
हे असं साईड करून तयार करून घेऊया.
ही पण दाखव.
पण स्लाइस करून घेतले आहे. सेम आपण तसंच चीजचे तुकडे करून घेऊया.
ह्याच्यामध्ये म्हणजे तुम्ही कोणतं पण चीज वापरू शकता ना.
हां, मोझरेला चीज पण वापरू शकतात. आता घरात आमच्या अवेलेबल होतं चीज क्यूब, म्हणून आम्ही ते चीज वापरतोय.
लहान मुलांना कसं चीज जास्त आवडतं ना, तर मग चीजचे पदार्थ असतील तर आवडीने खातात.
त्यानंतर पाणी काढून घेऊया चांगलं असं.
इथे पाण्याऐवजी दूध सुद्धा वापरू शकतो नाही का मुलांसाठी, जर हेल्दी करायचं तर.
भाजी तयार केली आणि चीजचा एक तुकडा
गोल बनवायचं छान.
असं गोल बनवून घ्यायचा.
तर मी पण मदत करते तिला.
हे आपले चीज बॉल बनवून तयार झाले आहे.
बनवून झालेले आहेत आता तळायचे.
हे आपण आता डीप फ्राय करूया. चला, हां, मीडियम फ्लेम अगोदर मी गरम करून ठेवलं आहे.
तेल आपलं मीडियम फ्लेमवरच.
तेल मी अगोदरच गरम करून घेतलं होतं. एक एक सोडून टाकून असेच
हां, पुढे
त्याला तुम्ही याला ब्रेड क्रम्स पण लावू शकतात, छान दिसतात.
आणि हे आपलं गोल्डन सोनेरी रंगावरच तळून घ्यायचं.
हां, गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं.
सोपे आहेत करायला.
नाही, सोपे, खूप सोपं आहे आणि मुलं अगदी आवडीने खातात.
खूप सोपे. हां.
मस्त रंग आलाय ना.
बोला, बोल ना.
हे बघा, हे आपले सोनेरी रंग येईपर्यंत डीप फ्राय करून झाले आहे. हे बघा,
आणि ह्याला हे गॅसची फ्लेम म्हणजे आपण बारीक नाही करायची ना ते.
बारीक नाही, हाय फ्लेमवरती तळायचे.
हां,
हे असे आपले तयार झाले.
वाव, काय मस्त आवाज आला ना लगेच.
हे बघा, हे आपलं असं झालं आहे तयार.
मस्त झालं एकदम चीजी.
हे
आणि लहान मुलांना असं जर टिफिनमध्ये दिलं ना, खरंच खूप छान आहे ही रेसिपी आणि मुलं आवडीने खातील. पाहुण्यांसाठी सुद्धा तुम्ही हे घरी करू शकता, एवढं छान झालेलं आहे. रेस्टॉरंटमध्ये मिळणार सुद्धा नाही एवढा छान पदार्थ. आणि एक अगदी म्हणजे घरामध्ये जे साहित्य अवेलेबल असतात ना त्यापासून तयार केलेलं आहे. खरंच खूप छान रेसिपी आहे. मी नक्की माझ्या मुलांसाठी करून बघेल अशी. छान आहे खरंच. आणि एवढं कुरकुरीत झालेला आवाज सुद्धा एवढा छान येतोय बघा.
हे बघा,
करत राहते हमेशा ही आई घरामध्ये आणि मुलांना आमच्या आवडतात भरपूर.
मस्त झाले.
हे पहा. जरा एकदा खाऊन दाखवूया. बघ बरं खाऊन.
गरम आहे, खूप जास्त गरम आहे.
गरम मस्त लागतं, छान.
तर आम्ही खातो. हमेशाच खात राहतो, पण तुमच्या देखत पण खातो.
हम्म. खूप छान. तो ना क्रंचीनेस लगेच असा येतोय ना, छान वाटतात, मस्त झाले.
आल्याचा लसणाचा स्वाद एवढा मस्त आतून येतो ना.
तर बघा दोघींच्या रेसिपी ना खूप छान झालेल्या आहेत. मावशींची सुद्धा टिफिनसाठी सुद्धा करू शकता, लहान मुलांच्या टिफिनला करा किंवा आदल्यामधल्या वेळेसाठी सुद्धा करू शकता, पाहुणे आल्यावर सुद्धा करू शकता. त्याचबरोबर मामींची सुद्धा रेसिपी एवढी छान आहे ना, साईड डिश म्हणून, स्टार्टर म्हणून अगदी कधीही करू शकता. अशा या रेसिपी आहेत, घरच्या साहित्यात लगेच झटपट तयार होणार आहेत, त्यामुळे नक्की करून पहा. मी यांच्या दोघींची लिंक ना कमेंट बॉक्समध्ये देते, एकदा चेकआउट करा आणि दोघींना सुद्धा सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा छान छान भरपूर रेसिपीज पाहायला मिळतील. आता ही ते एकच दाखवलेली आहे फक्त, पण त्यांच्या दोघींच्याही चॅनलवरती ना आता यांचं तर नवीन आहे, त्यामुळे खरंच तुम्ही आत्तापासून जर यांना कनेक्ट झालात ना तर तुम्हाला खूप फायदा होईल, कारण यांच्याकडे भरपूर रेसिपींचा साठा आहे आणि मावशींनी ऑलरेडी भरपूर रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, म्हणून तुम्हाला त्यांच्या चॅनलवरती सुद्धा भरभरून रेसिपीज मिळणार आहे. अगदी टिफिनसाठी, पाहुण्यांसाठी किंवा सणासुदीला सुद्धा तुम्ही काय काय करू शकता ना ते सगळं यांच्या चॅनलवरती ऑलरेडी त्यांनी अपलोड केलेलं आहे, तर नक्की चेकआउट करा. तर चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.